मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला पुन्हा एकदा वेग आलेला आहे. मान्सूनच्या परतीची रेखा मध्य प्रदेशपर्यंत पोहोचले आणि खूपच उत्तर प्रदेशच्याही पश्चिम भागातून मान्सूनने माघार घेतली आहे. राजस्थानातील काही भाग आणि हिमालयातील जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, लेह लडाख या प्रदेशातूनही मान्सूननं माघार घेतली आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार येत्या 3 ते 4 दिवसात महाराष्ट्रातील काही भागांमधूनही मान्सून माघारी जाईल. राज्याच्या काही भागांमध्ये अजूनही पावसासाठी वातावरण अनुकूल आहे. सॅटेलाइट इमेजमध्ये पाहिलं तर पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, नगर, धाराशिव, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, बुलढाणा, जळगाव, अकोला, यवतमाळ आणि कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर तसेच नाशिकच्या घाटमाथ्याच्या काही भागात गडगडाटासह पावसाचे ढग सक्रिय झालेले दिसत आहेत. आज रात्री पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, नगर, धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, परभणी, जळगाव, बुलढाणा, अकोला, यवतमाळ, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर आणि ठाण्याच्या काही भागात गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पावसाचा अंदाज लक्षात घेऊन पिकांची योग्य ती खबरदारी घ्यावी. आपण पावसासंदर्भातील महत्त्वाची बातमी पाहतोय. उद्या म्हणजेच 3 ऑक्टोबर रोजी सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, पुणे, सांगली, कोल्हापूर, धाराशिव, सोलापूर, लातूर या जिल्ह्यांमध्ये गडगडाटासह पावसासाठी वातावरण अनुकूल आहे. या जिल्ह्यांव्यतिरिक्त राज्यातील इतर भागात विशेष पावसाची शक्यता नाही. मात्र स्थानिक पातळीवर ढगांची निर्मिती झाल्यास काही भागांमध्ये गडगडाटासह पाऊस पडू शकतो. मान्सूनच्या परतीच्या प्रवासामुळे हवामानात सातत्यानं बदल होत आहेत. शेतकऱ्यांनी हवामानाचा अंदाज लक्षात घेऊन आपल्या पिकांची काळजी घ्यावी. अचानक बदलणाऱ्या हवामानामुळे पिकांचं नुकसान होऊ नये यासाठी सतर्क राहणं गरजेचं आहे. असेच रोजच्या हवामान अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणखी एक महत्त्वाची सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअपची ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.